माळवी सुवर्णकार युवामंच व रूग्वेद सुवर्ण वार्ता तर्फे स्पंदन मतिमंद मुलांच्या शाळेत स्वतंत्रता दिवस साजरा करण्यात आला. आज संपूर्ण देशात अठ्ठ्याहत्तरावा स्वतंत्रता दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. हा स्वतंत्रता दिवस साजरा करण्यासाठी अनेक संस्थांद्वारे ध्वजारोहण केले जाते. त्याचप्रमाणे नागपूरमधील माळवी सुवर्णकार युवामंच ही सोनार समाजातील युवकांनी सेवा उपक्रमासाठी तयार केलेली विशेष संघटना असून निरंतर विविध सेवा कार्य ही संघटना करीत असते. या संघटनेद्वारे वर्षभर गरजूंना आर्थिक मदत, सुखदुःखात सहभागी होणे व समाजातील युवकांचे वाढदिवस हे अनाथ आश्रम, वृद्धाश्रम येथे आयोजित करणे, तसेच मतिमंद निराश्रित मुलं, वृद्ध किंवा गरजवंतास सतत मदत कार्य ही संस्था करत असते. माळवी सुवर्णकार युवा मंचच्या कार्याची नागपूर शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रशंसा होत आहे. आज स्वतंत्रता दिवस समारोह माळवी सुवर्णकार युवामंच व स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी रूग्वेद सुवर्ण वार्ताच्या संयुक्त विद्यमाने स्पंदन मतिमंद मुलांची शाळा व वसतिगृहालगतच्या परिसरात महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे महासचिव श्री अनिल मालोकार यांच्या नेतृत्वात करण्यात आला. ही संस्था श्री पांडुरंग सोनावणे डीवायएसपी यांच्या कष्टाने व समाजसेवेच्या भावनेने स्थापन झाली. राज्यातील मतिमंद मुलांना सुद्धा स्वाभिमानाने आपले जीवन जगता यावे या उद्देशाने स्पंदन कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था स्थापन केली. यात विशेष मुलांकरिता सांस्कृतिक, सामाजिक व शैक्षणिक व संशोधन उपक्रम राबविले जातात. ही भव्य दिव्य संस्था गिरी बालाजी नगर, हुडकेश्वर रोड, नागपूर येथे असून संस्थेत एकूण सत्तर विद्यार्थी आहेत. त्या सर्व मतिमंद विद्यार्थ्यांना ड्रॉइंग किट, खाऊचे साहित्य वाटप करण्यात आले व संपूर्ण दिवस मतिमंद मुलांसोबत घालविण्यात आला व त्यांच्या व्यथा जाणून घेण्यात आल्या. सर्वप्रथम सकाळी ध्वजारोहण श्री वैभव चिंतमलातपुरे यांच्या हस्ते करण्यात आले. माळवी सुवर्णकार युवा मंचचे पदाधिकारी व रूग्वेद सुवर्ण वार्ताचे संपादक यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री प्रकाश बोरकर हे होते. कार्यक्रमाला उपस्थित सर्व पदाधिकारी यांचे स्वागत संस्थेतर्फे करण्यात आले. रूग्वेद सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक श्री दिनेश येवले यांचे सुपुत्र चिरंजीव ऋग्वेद यांचा वाढदिवस मतिमंद विद्यार्थी, संस्थेचे पद पदाधिकारी, शिक्षक, असंख्य पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत केक कटिंग करून साजरा करण्यात आला.
केक वितरण सोबत युवा मंचद्वारे मुलांना ड्रॉइंग किट, खाऊचे पॅकेट व आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले. प्रास्ताविकामध्ये श्री पांडुरंग सोनावणे म्हणाले, माझे देवरूपी या मुलावर असलेले जीवापाड प्रेम व आपुलकीच्या जोरावरच आज ही संस्था संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम तीन क्रमांकाच्या यादीत आहे. मतिमंद मुलांद्वारे सुंदर ड्रॉइंग पत्रिकेचे प्रदर्शन हे विलोभनीय होते. सुंदर कला बघून सर्व मंत्रमुग्ध झाले होते. उपस्थित सर्व पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत श्री सोनावणे साहेबांचे भरभरून कौतुक केले. महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे महासचिव श्री अनिल मालोकार, माळवी स्वर्णकार युवा मंचचे श्री वैभव चिंतवलातपुरे, प्रकल्प अधिकारी मोहित प्रांजळे, श्री पद्माकर पिंजरकर, श्री राजू बावनकर, श्री प्रकाश भोरकर, श्री सुबोध मांजरे, श्री श्याम पाटणे, श्री चेतन वालीगुंजे, श्री माधव हिरुळकर, श्री प्रमोद तिनखेडे, श्री मंगेश शेरेकर, श्री मंगेश तिनखेडे, श्री दिनेश येवले, सौ शुभांगी येवले, चिरंजीव ऋग्वेद येवले हे सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर संस्थेद्वारे आयोजित स्नेहभोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला. लवकरच संस्थेला माळवी स्वर्णकार युवा मंचतर्फे पन्नास खुर्च्या देण्याचे वचन देऊन माळवी स्वर्णकार युवा मंच लवकरच सर्व साहित्य संस्थेच्या स्वाधीन करणार आहे. धन्यवाद. जय नरहरी.